Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. व्यंकटेश स्वामी मंदिरात झालेल्या भीषण चेंगराचेंगरीत नऊ भाविकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याने मृत्यूचा आकडा वाढण्याची भीती आहे. कार्तिक महिन्यात एकादशीच्या शुभ मुहूर्तावर ही घटना घडली, जेव्हा मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. मंदिर संकुलाच्या प्रवेशद्वाराजवळ अचानक गर्दी वाढली, ज्यामुळे घबराट निर्माण झाली आणि चेंगराचेंगरी झाली. गर्दीने अनेक लोक खाली पडले आणि चिरडले. माहिती मिळताच प्रशासनाने मदत आणि बचाव कार्य सुरू केले. जखमींना जवळच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जिल्हा प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी अतिरिक्त पोलीस दल तैनात करण्यात आले आहेत. मुंबईत आज महाविकास आघाडीसह विरोधी पक्षांनी एकत्र येत सत्याचा मोर्चा काढला आहे. या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे तिन्ही नेते या मोर्चाच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर येणार आहेत. दरम्यान या मोर्चासाठी एकीकडे जय्यत तयारी करण्यात आली असताना महाविकास आघाडीच्या आंदोलनात सहभागी होण्यावरून मुंबई काँग्रेस आणि महाराष्ट्र काँग्रेसमध्ये गटबाजी दिसून आली आहे. मुंबई काँग्रेसकडून कार्यकर्त्यांना मोर्चात सहभागी होण्यासंदर्भात अधिकृत मेसेजेस आले नसल्याची माहिती पुढे आली आहे. महाराष्ट्र काँग्रेसकडून सहभागी होण्यास कार्यकर्त्यांना सांगण्यात आले असले तरी मुंबई काँग्रेसचा स्वतंत्र दर्जा असल्याने कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. तर काँग्रेसचे काही मोजके कार्यकर्ते मोर्चाला उपस्थित राहणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. विसेमळा गोळीबार प्रकरणी नाशिक रोड कारागृहात असलेल्या बागुल टोळीचे अजून एक प्रकरण समोर आलं आहे. जमीन व्यवहारात प्लॉटचा बळजबरीने ताबा घेत सत्तावन्न लाखांची खंडणी वसूल केल्याप्रकरणी तसेच जागेचा ताबा सोडण्यासाठी तब्बल दोन कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी संजय राठी, महेश राठी, अजय बागुल, मामा राजवाडे, बाळासाहेब उर्फ भगवंत पाठकसह वीस जणांविरुद्ध म्हसरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. यामुळे आतापर्यंत रेकॉर्डवर न आलेला बाळासाहेब पाठक हा प्रकाशात आला आहे. या प्रकारामुळे बागुल टोळींच्या अडचणी अडचणी वाढणार आहेत.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याने त्यांनी पुढील दोन महिने सामाजिक जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची माहिती त्यांनी स्वतः एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत दिली. त्यांच्या या पोस्टनंतर राजकीय वर्तुळासह त्यांच्या चाहत्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले असून अनेकांनी काळजी घ्या अशा शुभेच्छा संदेशांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया दिल्या आहेत. आता आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील संजय राऊत यांच्याबाबत एक पोस्ट केली आहे. राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं आहे की सर्व मित्र परिवार आणि कार्यकर्त्यांसाठी नम्र विनंती, जय महाराष्ट्र. आपण सगळ्यांनी माझ्यावर नेहमीच विश्वास आणि प्रेम दाखवलं, मात्र सध्या माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचा बिघाड झाल्याने उपचार सुरू आहेत. मुंबईत आज महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र येत आहेत. मतदार याद्यांमधील घोळ, कथित मतचोरी आणि निवडणूक आयोगाच्या कारभाराविरोधात सत्याचा मोर्चा पुकारण्यात आला आहे. हा मोर्चा फॅशन स्ट्रीटवरून दुपारी एक वाजता सुरू होऊन मेट्रो सिनेमार्गे मुंबई महापालिकेच्या प्रवेशद्वारावर पोहोचेल. या मोर्चामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे सहभागी होणार आहेत. लोकांना सत्य कळावे आणि निवडणुकीत गैरव्यवहार जनतेसमोर यावे हा या आंदोलनामागचा उद्देश असल्याचे नेत्यांचे म्हणणे आहे. दरम्यान राज ठाकरे चर्चगेटला लोकलने प्रवास करत पोहोचले असून सध्या वेस्ट एंड हॉटेलमध्ये थांबले आहेत. मुंबईत या सत्याच्या मोर्चेमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पंजाबमधील मोहाली पोलिसांनी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखसह चार जणांना अटक करून आंतरराज्य शस्त्र पुरवठा साखळीचा पर्दाफाश केला. त्यामुळे महाराष्ट्राच्या कुस्तीसह क्रीडा क्षेत्रात खळबळ उडाली आहे. वडिलांनी हमाली करून वाढवलेल्या पैलवान सिकंदर शेखच्या शस्त्र तस्करीच्या कारनाम्याने आजपर्यंत कमावलेली प्रतिष्ठा धुळीला मिळाली आहे. अटकेतील आरोपी कुप्रसिद्ध पापला गुज्जर टोळीशी निगडित आहेत. अवैध शस्त्रे पंजाबमधील गुन्हेगारी टोळ्यांना पुरवठ्यासाठी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश येथून मिळवण्यात आली होती. निवडणूक वेळी बोगस मतदान किंवा मतपेटीचा घोळ झाला तर संबंधित बूथवरील अधिकारी कर्मचाऱ्यांचे हातपाय तोडणार असं वादग्रस्त वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळींनी केलंय. निवडणूक आयोगाने तत्काळ उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या मागण्या मान्य कराव्यात. भाजप केवळ मतदार याद्यांचा घोळ करूनच सत्तेत येत आहे, पण जो मतदान करण्यासाठी बोगस मत येईल त्याचे देखील आम्ही हातपाय तोडू, जो मतदान करून घेईल त्या अधिकाऱ्यांचे देखील आम्ही हातपाय तोडू, असे वादग्रस्त विधान शरद कोळी यांनी केले आहे.
आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पैलवान सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात सिकंदरचा सहभाग असल्याचा आरोप प्राथमिक दर्शनी तपासातून समोर आला आहे. राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचा संबंध असल्याचे पोलीस तपासातून समोर आलं आहे. दरम्यान या प्रकरणी सिकंदरच्या कुटुंबियांना बोलण्यास नकार दिला असून खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. देशाची आर्थिक राजधानी आणि सर्वाधिक आंतरराष्ट्रीय टॅरिफ असलेल्या मुंबईत अवैध धंदे तस्करी देखील मोठ्या प्रमाणावर होत असते. अनेकदा या तस्करीला पोलिसांकडून चाप बसतो. त्यातच मुंबई विमानतळावरही अवैध सोनं, मौल्यवान वस्तू आणि ड्रग्ज कोकेन यांची तस्करी केली जाते. अंमली पदार्थ तस्करी विरोधात मोठी कारवाई करत महसूल गुप्तचर संचालनालय मुंबई झोनल युनिटचे सत्तेचाळीस कोटींचं कोकेन जप्त केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका महिला प्रवाशाकडून सुमारे चार पॉईंट सात किलो कोकेन जप्त करण्यात आलं आहे. पवईमध्ये ऑडिशनला बोलवून सतरा मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्य या व्यक्तीचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केला. दरम्यान या एन्काउंटर प्रकरणी आता अनेक खुलासे समोर येत असताना पोलिसांच्या कारवाईवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. अशातच या प्रकरणी पोलिसांना एन्काउंटर करायची वेळ का आली याचं स्पष्टीकरण गुन्हे शाखेच्या पोलिसांच्या चौकशीत घ्यावं लागणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. रोहित आर्य पोलिसांचा संवाद सुरू असताना आतमध्ये लहान मुले आहेत याची कल्पना असताना टोकाचं पाऊल का उचललं? पोलिसांना अतिरिक्त मदत घटनास्थळी दाखल असताना पोलिसांनी आत जायचं धाडस का केलं? या प्रश्नांची उत्तर या ऑपरेशनमध्ये सहभागी झालेल्या पोलिसांनीही गुन्हे शाखेच्या चौकशी दरम्यान विचारला जाणार असल्याची माहिती आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.